नमस्कार मित्र हो, आज आपण संगणक या विषयावर दहा ओळींचा निबंध पाहणार आहोत. एक. संगणक हे आधुनिक काळातील एक महत्त्वाचे साधन आहे. दोन. संगणकाचा उपयोग माहिती साठवण्यासाठी, प्रक्रिया करण्यासाठी आणि दळणवळणासाठी होतो. तीन. पहिला संगणक एकोणीसशे चाळीसच्या दशकात विकसित झाला होता. चार. आजच्या काळात संगणक विविध क्षेत्रांमध्ये वापरले जातात, जसे की शिक्षण, आरोग्य, उद्योग आणि मनोरंजन. पाच. इंटरनेटचा उपयोग करून संगणकाने जगातील लोकांना जोडले आहे. सहा. संगणकाच्या मदतीने कागदावरील काम कमी झाले आहे. सात. सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर हे संगणकाचे महत्त्वाचे घटक आहेत. आठ. संगणक वेगवान आणि अचूक काम करण्यासाठी ओळखला जातो. नऊ. यामुळे वेळ आणि मेहनत दोन्ही वाचतात. दहा. संगणकाच्या योग्य वापराने आपण भविष्यातील अनेक आव्हानांना सामोरे जाऊ शकतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी K M video channel subscribe करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.